अमावस्याच्या रात्री आणि पावसाच्या ढगाळ रात्री त्या आंधळ घाबरत घाबरत घरी निघाला होता. बघा, एका साधूला त्याच्यावर दया आली. साधूला असं वाटलं, डोळस माणसाला काही दिसत नाही अशी रात्र आहे, या बिचाऱ्या आंधळ्याला काय दिसत, म्हणून साधून त्याला एक कंदील दिला. आता बघा, तुम्हाला आम्हाला जसं हसू येतं तसं त्या आंधळ्याला हसू आलं. आंधळा म्हणाला, रात्र जरी भयंकर असली किंवा साधी असली तर मला या कंदिलाचा काय उपयोग आहे, मी आंधळा आहे. साधू म्हणाला, अरे माझ्यावर तरी विश्वास ठेव, मी साधू आहे म्हणून. मला माहिती आहे, रात्र जरी भयंकर असली किंवा साधी असली तरी तुला या कंदिलाचा काही उपयोग नाही, तू आंधळा आहे, पण दुसरा माणूस तुला येऊन धडकू नये म्हणून मी तुला हा कंदील दिलेला आहे. बघा, रोज खाली मान घालून जाणारा आंधळ कंदील हातात आल्याबरोबर छाती पुढे काढून चालायला लागला. त्याला असं वाटलं आज आपल्याला कुणी धडकणारच नाही. थोडं पुढं गेलं की दुसरा माणूस येऊन त्याला धडकला. आंधळ गटरीमध्ये पडलं आणि कंदील एका बाजूला पडला. रोज शिव्या देत नव्हतं, पण आज शिव्या द्यायला लागलं. बघा, गरिबीमध्ये माणसं शिव्या देत नाही, थोडा पैसा आला, थोडं ज्ञान आलं की माणसं शिव्या देतात. गरीब माणूस कधी तक्रार करत नाही की संसार आमच्या अनुरूप नाही. श्रीमंत माणसं तक्रार करतात की संसार आमच्या अनुरूप नाही. सुशिक्षित माणसं तक्रार करतात की संसार आमच्या अनुरूप नाही. म्हणजे कंदील हातात आला म्हणजे आपल्याला डोळस पण आला असा त्याचा अर्थ होतो का? नाही. ज्या वेळेस आंधळ्या माणसाने शिव्या द्यायला सुरुवात केली त्यावेळेस डोळस माणसाने विचारलं, का रे बाबा, रोज धडकत होतात पण शिव्या देत नव्हतात, आज का शिव्या देतो? तो म्हणतो, आज माझ्या हातामध्ये कंदील होता. डोळस माणूस म्हणतो, तुझ्या हातामध्ये कंदील होता असं मी गृहीत धरतो, पण तो कंदील विझलेला होता हे तुला माहित नाही, हे तुझं दुर्भाग्य. म्हणजे ज्या ज्ञानावर आपण विश्वास ठेवतो ते पुस्तकातलं ज्ञान आहे, जीवन जगण्यासाठीच ज्ञान आहे. ज्या ज्ञानावर आपण विश्वास ठेवतो ते पोट भरायचं ज्ञान आहे, आनंदाचं ज्ञान आहे का? आनंदाचं ज्ञान फक्त साधू संतांकडे असतं. ते ऐकलं तरी आनंद वाटतो, पण ते ऐकण्याचा, सावध होण्याचा आपण कधी प्रयत्नच करत नाही. विठ्ठल.